हाय यूट्यूब फॅमिली, आपल्या शेतामध्ये झेंडू तोडायला चालू आहे बघा. उद्या लक्ष्मीपूजन आहे, तर त्यासाठी आपल्याला हा झेंडू मार्केटमध्ये पाठवायचा आहे आणि त्यासाठी आपण घरच्या घरीच हा झेंडू तोडायला लागलोय. खूप सुंदर आणि छान फुलं आहेत, मी तुम्हाला दाखवते कशी आहेत फुलं, कुणाकुणाला आवडली नक्की सांगा. खूप सुंदर ताजी टवटवीत फुलं आहेत. ही आपली शेती आहे आणि शेतामध्ये इथं आपलं घर आहे. शेतामध्ये आपण हिरव्या मिरचीची लागवड केलेली होती आणि पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे, तरीही आता आणखीन माल सुरूच आहे बघा. पाहू शकता मिरचीला फळं आणखीन चालूच आहेत. आणि या मिरचीमध्येच आपण झेंडूची देखील फुलांची झाडं लावली होती. दोन प्रकारचा झेंडू आहे, केशरी आणि पिवळा. तर आता उद्या लक्ष्मीपूजन आहे आणि त्या लक्ष्मीपूजन करिता आपल्याला हा मार्केटमध्ये आता झेंडू पाठवायचा आहे आणि त्यासाठी आपण फुलं तोडत आहोत. पाहू शकता दोन प्रकारची फुलं, खूप सुंदर फुलं आहेत. तर अशा सुंदर फुलांच्या माळा बनवायला कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा. फुलं खूप छान आहेत. फुलांचं जीवन किती सुंदर असतं बघा, थोड्याच दिवसासाठी असतं. अशी सुंदर फुलं तोडत असताना पहा मला काय सापडलं. सापडलं म्हणजे झाडाला पिकलेल्या लाल मिरच्या सापडल्या आहेत. तर ह्या ज्या लाल मिरच्या आहेत याच्यामध्ये जिरं आणि लसूण घालून न भाजता कच्च्या मिरच्यांचा ठेचा खूप छान लागतो. तर अशा लाल मिरच्याचा ठेचा कुणी कुणी खाल्लेला आहे आणि कुणाकुणाला आवडतो नक्की सांगा. खूप सुंदर लागतो हा ठेचा. मिरच्या निब्बर झाल्यामुळं पिकायला सुरुवात झालेली आहे. तर पाहू शकता आपल्या फुलांना असा बहर आलेला आहे. पावसामुळे खूप छान फुलं फुललेली आहेत. बाय.